THE NEWS LINE, अचूक वेधक.
अलीकडे महिला व मुलींवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. मानवी मन सुन्न करणाऱ्या घटना घडतात. निषेध व्यक्त केला जातो. मेणबत्ती मोर्चा, निवेदने, बंद तर कधी हिंसक प्रतिक्रिया उमटतात. काही दिवसातच समाज पुन्हा आपापल्या जीवनात रमतो. मात्र मुली महिलांना सुरक्षित सामाजिक वातावरण निर्माण करण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे. असाच एक स्तुत्य प्रयत्न कराड येथील जय सूर्यवंशी या युवकाने केला. विद्यानगर सैदापूर परिसरात विकृत पुरुषी मानसिकतेला विचार करायला लावणारा मजकूर लिहिलेला फलक हाती घेऊन महाविद्यालयीन तरुणांना स्त्री सन्मानासाठी आवाहन केले. जय सूर्यवंशीच्या या कल्पक कृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.